बंधू भगिनींनो, तुम्ही मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानते व माझ्या भाषणास सुरुवात करते. मित्रांनो, जेव्हा आमचे पेपर वगैरे झालेले असेल आणि आम्ही मैत्रिणी एकत्र भेटू तेव्हा आम्ही शिक्षकांची आठवण कसे काढू हे मी तुम्हाला माझ्या कवितेतून सांगणार आहे. मैत्रिणी मैत्रिणी भेटू कधीतरी जीवनाच्या एका वाटेवर, मैत्रिणी मैत्रिणी भेटू कधीतरी जीवनाच्या एका वाटेवर, काढू शाळेची आठवण, काढू शाळेची आठवण भूतकाळी क्षणाची, मनसोक्त जगलेल्या क्षणाची. आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमलेलो असू तेव्हा पहिली मैत्रीण बोलते, हिंदीला आपल्याला कोण होते, हिंदीला आपल्याला कोण होते, श्री भामरे सर नाव त्यांचे होते, श्री भामरे सर नाव त्यांचे होते. मग लगेच दुसरी मैत्रीण बोलते, दुसरी काय बोलते हे तुम्ही नीट लक्षात ठेवा. दुसरी म्हणते, राजपूत सर माहिती ना कसे होते, राजपूत सर माहिती ना कसे होते, राजपूत सर माहिती आहे ना कसे होते, शिक्षक ते सायन्सचे होते, थोडे हटके होते, पण सर्वांचे फोडले त्यांनी मटके होते, तो फोडले सर्वांचे मटके होते. मग तिसरी बोलती, पाटील सरांना विसरणं कसं शक्य होईल, पाटील सरांना विसरणं कसं शक्य होईल, त्यांच्या एका उत्तरानं पृथ्वी नष्ट होईल, त्यांच्या एका उत्तरानं पृथ्वी नष्ट होईल. मग लगेच चौथी बोलती, जाधव सर कुठे गेले, जाधव सर कुठे गेले, इतिहासाला एवढ्या लवकर विसरले, सर्वांच्या आवडते ते शिक्षक होते, सर्वांच्या आवडते ते शिक्षक होते, सर्वांच्या मनात हृदयात ते घर करून बसले होते, सर्वांच्या मनात हृदयात ते घर करून बसले होते. लगेच पाचवी बोलती, अरे ते तर सोडा, नायकुडे सर लय मजेदार होते, नायकुडे सर लय मजेदार होते, ते कोणाला एक्सक्यूज करत नसायचे, हसून हसून ते शिकवायचे, हसून हसून ते शिकवायचे. मग लगेच सहावी बोलती, माय बोलीचा विषय त्यांचा, मराठी शिकवणं रक्तात त्यांच्या, माय बोलीचा विषय त्यांचा, मराठी शिकवणं रक्तात त्यांच्या, दाबके मॅडम नावाच्या त्या होत्या, आमच्यासाठी त्या आदर्श होत्या, आमच्यासाठी त्या आदर्श होत्या. मग लगेच सातवी बोलती, मग सातवी बोलती, सातवे सातवे कोण राहिले, सातवे सातवे कोण राहिले, टवटे सरांना विसरले होते, टवटे सरांना विसरले होते. शारीरिक शिक्षण त्यांचा विषय होता, शारीरिक शिक्षण त्यांचा विषय होता, ते तर कायम आमच्या मनातच होते, ते तर कायम आमच्या मनातच होते. अशीच जवळकी असू द्या सर, तुमच्या याच कारणामुळे मला ही कविता म्हणावीशी वाटली. ते सांगतात ना, नजदीकिया रखा करो यारो, नजदीकिया रखा करो यारो, जिंदगी में क्या करना है, फिर बाद में ना कहना चले भी गए और बताया भी नहीं, बाद में ना कहना चले भी गए और बताया भी नहीं. मित्रांनो, शिक्षकांनी माझे मन संस्काराच्या शिदोरांनी तुडुंब भरले, कधी समजून सांगून तर कधी समजावून घेऊन, राग आल्यावर थोडेसे रागे भरून, पण मग नंतर पाठीवर हक्काची थाप मारून, हक्काची थाप मारून. त्यामुळे मी माझ्या शिक्षकांसाठी व माझ्या मैत्रिणींसाठी काही म्हणू इच्छिते.
जिंदगी के कुछ पल इतने खास बन जाते हैं, कभी कभी जिंदगी के कुछ पल इतने खास बन जाते हैं कि वो हमें हमेशा के लिए जुड़ जाते हैं, कि वो हमें हमेशा के लिए जुड़ जाते हैं. फिर कुछ यादें इस रहन में इस कदर समा जाती है कि ज़िंदगी के हर मोड़ पर वो लम्हे हमें याद आते हैं, कि ज़िंदगी के हर मोड़ पर वो लम्हे हमें याद आते हैं. वो लम्हे जो मेरी ज़िंदगी के अनमोल पल बन गए.
बोल बोल बोल.
वो लम्हे जो मेरे ज़िंदगी के कुछ अनमोल पल बन गए, वो लम्हे जो मेरे ज़िंदगी के गुजरे हुए कल बन गए. काश उन लम्हों को मैं फिर से जी पाती. आंखों में सपने और दिल में अरमान लिए, चल पड़े हम बिना किसी का साथ लिए. वो लम्हे जो मुझे चाहने वाले मेरे दोस्त दे गए, वो लम्हे जो मुझे चाहने वाले मेरे दोस्त दे गए, वो लम्हे जो भुला पाने वाले कुछ लोग दे गए. इस सफ़र की शुरुआत हमने साथ की थी, जान से प्यारे यारों के साथ की थी. उन पलों को भी हमने साथ जिया था जिन पलों ने खुशी और गम दोनों से मुलाकात करवाई थी. वो लम्हे जो हम अब लौट के नहीं आ सकते, वो लम्हे जो हम चाहकर भी वापस जा नहीं सकते. लम्हे जिसमें हम कुछ पाए भी, कुछ खोए भी, इन लम्हों को हम एक याद बनाकर साथ ले जाएंगे. क्या इन लम्हों को हम फिर से जी पाएंगे? क्या इन लम्हों को हम फिर से जी पाएंगे? असेच माझे शिक्षक सर. मी ह्या शाळेत पहिलीपासून आहे. मला 10 वर्ष झालेले आहे. मी पहिलीला जेव्हा पहिल्याच दिवशी या शाळेत आले, तेव्हा मला शिकवायला दापके टीचर होत्या. दापके टीचर माझ्या खूप आवडत्या शिक्षिका आहेत. त्यानंतर मी दुसरीला मला बावीसकर टीचर शिकवायला होत्या. त्याही खूप छान प्रकारे मला शिकवायच्या. नंतर तिसरीला एक भोसले सर नावाचे शिक्षक होते, त्यांनी आम्हाला खूप छान प्रकारे शिकवलं. ते आता नाही आहे या शाळेत. चौथीला पुन्हा दापके टीचरच माझ्या क्लास टीचर होत्या. नंतर पाचवीला पांडव सर, जे मला म्हणायचे, "तू एक सडका कांदा आहे आणि तुझ्यामुळे पूर्ण वर्ग सडका होईल." कारण मी खूप